नागनवाडी केंद्रातर्फे आयोजित क्रीडा स्पर्धेत विद्या मंदिर कोरजने मिळवली जनरल चॅम्पियनशिप. सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारात ठरले अव्वल, केंद्रात दबदबा निर्माण. यशासाठी विद्यार्थ्यांसह शिक्षकांचा विशेष सहभाग, गावकऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव. दिनांक पाच आणि सहा डिसेंबर रोजी नागनवाडी केंद्राच्या वतीने आयोजित शालेय क्रीडा स्पर्धा संजय गांधी विद्यालय नागनवाडी येथे संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये केंद्रातील आठ शाळांनी सहभाग घेतला होता. क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन केंद्रप्रमुख पाल मुलिक यांच्या उपस्थितीत झालं. विद्यामंदिर कोरज शाळेने यावर्षी स्पर्धेत जबरदस्त कामगिरी करत जनरल चॅम्पियनशिप पटकावली. लहान गट व मोठा गट अशा दोन्ही प्रकारातील सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारात त्यांनी घवघवीत यश संपादन केलं. मुख्याध्यापिका सौ वैशाली भोईटे, श्री विजय कांबळे, श्री सचिन शिरगावकर, श्री अशोक चिंचणगी आणि सौ शुभांगी बाबर या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे क्रीडा कौशल्य उंचवण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नितीन देवडी, उपाध्यक्ष शाहू मुळीक, गावचे सरपंच अनंत कांबळे तसेच तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी वैभव पाटील यांनी विजेत्या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन केले आणि त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यामंदिर कोरजने नागनवाडी केंद्रात दबदबा निर्माण करत शालेय क्रीडा स्पर्धेत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे.